वेरूळ येथील हे घृष्णेश्वराचे मंदिर आहे आणि श्रावण महिन्यात भाविक भक्तजन या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. तसंच पत्नीची फार इच्छा होती की महिन्यात एकदा तरी आपण वेरूळा दर्शनाला जाऊ, पण मी Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राचे संचालक, माझ्याकडे वेळ फार कमी असल्यामुळं मी आतापर्यंत दर्शनाला टाळाटाळी करतच गेलो. म्हणून शेवटचा सोमवार स्त्री हट्ट आणि बाल हट्ट मनुष्य सोडू शकत नाही. तर स्त्रीचा हट्ट होता का तुम्हाला आज यावाच लागेल. त्या हट्टापोटी आणि भगवंताच्या दर्शनाची माझी इच्छा होती, म्हणून आज ही माझी पत्नी आहे. आज तिचा इथं दर्शन झालेलं आहे. तिचा मन अगदी समाधान, आनंदी आहे. आनंदी आहे ना आता? तर अशा पद्धतीनं हे घृष्णेश्वराचं मंदिर आहे. खूप बाहेर पाऊस चालू आहे, पण अशा परिस्थितीत सुद्धा भक्त मंडळी येत असतात. तसंच आमची मंडळी म्हणजे फार धार्मिक आणि भक्ती तिच्या मनात असे कुठून भरलेली आहे. तर मला वधूवर सूचक केंद्राच्या व्यतिरिक्त दुसरं काही दिसत नाही आणि तिला भगवंताच्या दर्शनाच्या व्यतिरिक्त काही दिसत नाही. पण नाही इलाज आहे, दोन्हीची इच्छा पुरी करावी लागते. आज पत्नीची इच्छा पुरी झाली आणि श्रावणी सोमवार शेवटचा असल्यामुळं ऑफिसला गर्दी राहणार नाही, अमावस्या असल्यामुळं ऑफिसला कोणी येणार नाही, म्हणून पत्नीची इच्छा पुरी केली. आणि आपलं तर आहेच दररोजचे व्हिडिओ, तसंच हाही एक आपला Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राच्या माध्यमातून व्हिडिओ काढला आणि आपल्या या चॅनलला येत राहील. असंच देवाची भक्ती पण करा, परमार्थ करा आणि सत्कर्म करत राहा जीवनामध्ये. प्रत्येकाने आपल्याला होईल तेवढं शक्य करावे आणि यशस्वी जीवनात निश्चित होतो. फक्त मनातून भावना चांगली असली पाहिजे. आणि इच्छा होती पत्नीची श्रावणी सोमवारला वेरूळा दर्शनाला जायचं, तिची इच्छा पूर्ण झाली आणि भगवंत आपल्याला निश्चित आशीर्वाद देईल, आपल्या कार्याला सहकार्य करेल. आणि मला खात्री आहे भगवंताचा आशीर्वाद घेऊन आपण जोरात कामाला लागू आणि अशाच पद्धतीने हजारो मुलामुलींचे लग्न आपल्या कार्यातून व्हावे ही भगवंताच्या चरणी मी प्रार्थना करतो. माझ्या हाताला कामाला यश द्यावं. बाकी भगवंताकडे दुसरी कुठल्याही प्रकारची माझी मागणी नाही, कारण भगवंतानं मला सगळं काही दिलेलं आहे. फक्त मी जे कर्म करतो त्या कर्माचं फळ चांगलं मिळावं, माझ्या हाताला यश यावं, ही आज इथं वेरूळा दर्शनाला आलो आणि देवाच्या चरणी हीच प्रार्थना करतो की माझ्या हाताला यश द्यावं.